एखादा शासनाचा अधिकारी कर्मचारी कामात भ्रष्टाचार करतो, त्याबद्दल पुरावेही सादर केले जातात. त्यानंतर कार्यवाही होत नसल्याने गावकरी उपोषणही करतात. पण उपोषण उठवण्यासाठी उपोषणकर्त्यांची दिशाभूल करत निलंबित केलेल्या ग्रामसेवकाची अधिकाऱ्यांकडून कशी पाठराखण केली जाते याचाच धक्कादायक प्रत्यय कसा आणि कुठे आलाय ते पाहूयात.
कशी कशी काय काय झाली आम्हाला सांगा ना.
सस्पेंड केलं त्यांना, त्यांच्यावर रिकव्हरी लावली
कोणा कोणाला सस्पेंड केलं?
ग्रामसेवकाला.
आणखी
आणखी कोणाला?
आता सरपंचाचा पुढं पुढं होता आता दिले.
सरपंच एकोणचाळीसशे नोटीस दिली त्यांना.
हो, ते नोटीस
सरपंच, संगणक चालक, आमची जी मागणी होती.
तुमच्या याच्यानुसार आहे ना, तुमच्या यानुसार
संगणक चालकाला आपण काय करतो मामा बाजूला.
अपहार हा सरपंच आणि ग्रामसेवक
आणि दोघांचं झालं
आता सरपंचाची नंतर का म्हणाल?
त्यांना आता विश्वासच बसत नाही.
लगेच नोटीस देतो ना, आम्ही तामील करतो आता.
अहो तामील करतो नाही, सहा दिवस झाला आम्ही उपोषण करते आम्ही सहा दिवस झाले.
होय, हो हो.
काय शासनाचा पैसा त्यांनी परस्पर उचलून सुद्धा तुम्ही त्यांना पाठीशी घालता, हे काय योग्य काय नेमकं सांगा ना तुम्ही.
नाही नाही, पाठीच नाही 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 पाठीच नाही घातल्या, पाठी
हा नाही तुम्ही सांगा ना. हा आणि डबल सांगता की नवीन बीडीओ साहेब आले तिथं.
पाठीच नाही घातलं त्यांना. नाही, आम्ही आम्ही थोडीच बोललो तुमच्या.
काय आमच्या ज्या अटी आहेत त्या अटी मान्य करा,
तुम्ही ऐका, त्यांना नोटीस आपण दिली. हे बघा, वाचा, तुम्हाला वाचता येत असेल तर
वाचा येत नाही.
वाचून दाखवा साहेब.
साहेब वाचून दाखवा.
वाचून दाखवा, सगळ्याला माहीत होत.
हो, सगळ्यांना माहिती आहे, वाचून दाखवा.
प्रति श्री विठ्ठल भागुराव पोले, वाळकी, मौजे वाळकी ग्रामपंचायत कामात झालेल्या अपहाराबाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भ एक ग्रामपंचायत वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे झालेल्या अपहार प्रकरणात संबंधिताविरुद्ध कारवाई करण्याबाबत अर्ज सादर केला आहे. सदर प्रकरणात कारवाई न केल्यास पंचवीस एक रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे कळवे. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भ दोन अन्वये संबंधित अंतिम कारणे दाखवा नोटिसीद्वारे अभिलेखांसह खुलासा सादर करण्याबाबत आदेशित केले आहे. परंतु संबंधित सुद्धा खुलासा सादर न केल्यामुळे श्री गवळी एस पी ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय वाळकी यांना संदर्भ क्रमांक तीनचे आदेशान्वये जिल्हा परिषद सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. तसेच संबंधिताविरुद्ध नियमानुसार प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करणे करण्यात येईल. तरी आपण उपोषण प्रवृत्त होऊन प्रशासनास सहकार्य करा, ही विनंती.
आता काय राहिलं?
आणि सरपंचाने
आता सरपंचाला एकोणचाळीसची नोटीस दिली ना.
नोटीस
आता काय हे काय एका दिवसात होणारी गोष्ट नसते सगळी.
एकोणचाळीसच्या नाही, एकोणचाळीसच्या नोटीसमध्ये काय?
अपात्र होते ना ते.
हो.
हां, मग ते लगेच हे करून टाका ना ते.
ठीक आहे, माझ्या हातात नाही ना ते अपात्र करणं.
जिल्हा परिषद काय जाते?
आरोपी आता पोलीसच्या हवाले करा, त्यांना अपहार केलेला आहे, शासनाची फसवणूक केलेली आहे. गाव ऐंशी टक्के मागासवर्गीय आहे. काय माझ्या गावामध्ये एकोणतीस लाख चाळीस हजाराचा भ्रष्टाचार, तर तालुक्यामध्ये किती सांगा ना तुम्ही.
बरं जाऊ द्या.
त्याच्याकडे तुम्ही सखोलतेने विचार करा. सहा दिवस झालो आम्ही इथं पंचायत समितीच्या समोर बसलो.
आपण पाहिलेल्या व्हिडिओमध्ये किती पोटतिडकीने उपोषणकर्ते गटविकास अधिकारी विस्तार अधिकाऱ्यांसमोर भ्रष्टाचार झाल्याचे पुरावे सादर करत कारवाई करण्याची विनंती करतायत. कारवाई केल्याचं अधिकारी महोदयांनी पत्रही दिलं. उपोषणकर्ते वाळकी गावचे असले तरी मेहरबान ग्रामसेवकाने या तालुक्यातल्या शिरड शहापूर येथे गावात जाऊन काम सुरू केलं. काहींना तर चक्क नमुना नंबर आठ आपल्या स्वाक्षरीनिशी दिले. एकीकडे कार्यवाही केली म्हणायची, निलंबनाचे पत्रही द्यायचे, लागलीच दोन तीन दिवसानंतर दुसऱ्या गावात जाऊन कामावर हजर राहायचे, मग केलेल्या कारवाईचं पत्र हे नुसते उपोषणकर्त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करत असल्याचा सवाल आता सर्वसामान्य जनतेतून विचारला जातोय.
त्याच्या गावामध्ये
गावामध्ये प्रत्यक्षात तुम्ही उद्या सकाळी या.
या विस्तार अधिकाऱ्याला सोबत घेऊन आम्ही पूर्ण चौकशी केली.
काय
एक रुपयाचं काम नाही गावामध्ये. हे कॅशबुक आहे बघा.
एका नळाच्या तुटीचं एस्टिमेट तीन हजार सहाशे रुपये केलेले आहे, परस्पर केलेलं आहे.
आता याला डोळा
आणि आता शिरडला बत्तीस लाख रुपये मागलच्या महिन्यात उचललेले आहेत, दोन महिन्याखाली बत्तीस लाख रुपये उचललेले आहेत.
तुझा गॉडफादर कोणते मोठा असतो.
आजही त्याचं हे पाहायचं, चौदा युक्त पंधरा युक्तातून बत्तीस लाख रुपये शिरडला उचललेले आहेत. आता अपहार अकरा लाख सदुसष्ट हजार सातशे बावीस रुपयाचा झाला तरी बी तुम्ही अजून त्याला हे करायला म्हणले.
कसं आहे, आपण सस्पेंड केलं ना, त्याच्यानंतर त्याला काय डॉक्युमेंट द्यायचे ते देईल. त्याच्यातून जर आपल्याला कळालं की अरे याचा पूर्ण फ्रॉड आहे, आपण त्याच्यावर गुन्हाच दाखल करावा लागतो आपल्याला.
थोडा वेळ वेळ थोडा द्यावा लागतो
थोडी संधी
आता आपल्याकडे प्रूफच
थोडा
द्या पूर्व बंडू, संधी द्या थोडीशी.
नाही तर कसं करणार गुन्हा दाखल?
थोडी वेळ द्या त्याला बस प्रशासनाला.
चला संधी द्या त्या. ऐका की तुम्ही,
आता टाळाटाळ करू नका
नाही
मी काय
साहेब.
नाही नाही टाळा
म्हणालो,
कसं आहे, आम्ही चार महिने वेळ
आता
मी तुम्हाला
काढला.
नाही
जमीन साहेबांना सांगलं,
वरिष्ठाच्या देखत सांगाल, मी आतापर्यंत बोललो नाही.
नाही नाही नाही
पत्र काढले, आम्ही निघून गेलो.
हा
याच्यात चार महिने गेले साहेब.
नाही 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 निघून नाही नाही. आता साहेबाच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनीच हे हे काढलेलं आहे की याच्यानुसार सस्पेंड तर त्याप्रमाणे आता सगळं चालू आहे त्यांच्या. आता तुमचं काय सगळं एक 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 सगळे मुद्दे क्लिअर होते, पूर्ण पूर्ण
कारण आता धकवा धकवी चालणार नाही याच्यामध्ये.
तुम्हाला काय काय दाखवायचं ते सगळं दाखवा.
मुद्दे क्लिअर, ते क्लिअर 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 करून हो सर, हो आहेत आहेत आहेत
तर आमच्याजवळ एवढे एवढे आता हे रेकॉर्ड आहे बघा, याच्यानुसार कारवाई
हो हो सगळंच
सगळं आपलं
व्हायला पाहिजे का नाही?
दाखवा तुम्ही, काय विषय नाही.
सगळं आहे का नाही?
पण ह्या
औंढा तालुक्यातल्या वाळकी येथील भ्रष्टाचार उघड झाला. कार्यवाहीच्या नावाखाली उपोषणकर्त्यांना उठवत शासकीय अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची बोळवण केल्याचा आरोप केला जातोय. लगतच असलेल्या शिरड शहापूर येथे दोन महिन्याखाली ग्रामसेवकाने बत्तीस लाख रुपये उचलल्याचा पाढा गटविकास अधिकारी तथा शिरड शहापूरचे रहिवासी असलेले विस्तार अधिकाऱ्यांसमोर वारंवार वाचवून दाखवला, ते पण पाहिला.
वाळकीमध्ये काय म्हणता तुम्ही? सहा महिने झाले मासिक मिटिंग सुद्धा यांनी घेतली नाही, सहा महिने झाले. काय
तुम्ही ज्येष्ठ मार्गदर्शक व्हायला पाहिजे, गावातल्या लोकांना सांगायचं.
अहो लोकायला विचारा ना साहेब, विचारा यांनाच
हो,
आता
ग्रामसेवकांना
किती किती वेळेस
मागलचं, अहो
सांगायचं.
पत्र, किती वेळेस पत्र येईल.
मागलचं तीन महिन्याखालचं रेकॉर्ड काढा, गवळीनं बत्तीस लाख रुपये शिरडचे उचलले साहेब. आता तुम्ही ज्या पोस्टवर इथं आहेत ना खुर्चीवर, तुम्हाला अधिकार आहेत तुमच्या मसाठी.
एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत पंचायत समितीला, पण त्याचा काहीच फायदा नाही साहेब.
का
याच्यामुळे हे पाऊल उचलावं लागलं आम्हाला.
पहिले पारोळा होता, शेनगावमध्ये चाळीस लाखाचा भ्रष्टाचार केलेला त्यांनी शौचालयामध्ये.
सर्व सजीव भाई. हे बघा.
औंढा नागनाथ येथील गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्यासमोर सहा दिवसांचं उपोषण करून उपोषणकर्ते एवढा सगळा पाढा वाचतात, पुरावेही सादर करतात. एवढंच नव्हे तर कार्यवाहीचे पत्रही अधिकारी देतात. लागलीच दोन दिवसात कार्यवाही होऊन देखील ग्रामसेवक नमुना नंबर आठचे स्वतःच्या स्वाक्षरीनिशी नमुना नंबर आठ देखील देत कामावर हजर होतात. आता याला जबाबदार कोण? अशा ग्रामसेवक तथा पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोण कार्यवाही करणार, असाच सवाल विचारला जातोय. निलंबनाचे आदेश असून देखील कामावर राहण्याचा ग्रामसेवकाला अधिकार कोणी दिला? पाठराखण करणारे कोण? कार्यवाही होणार का? आता हे सगळं रामायण आपण पाहिलं. आता रामाची सीता कोण होती, रावण कोण होता, अशी निरर्थक प्रश्न आता विचारू नये. उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.